तशी काय माहिती आमच्याकडे नाहीये.
परंतु वडिलांनी पाच वर्षानंतर अशा पद्धतीची,
तिच्या वडिलांनी स्वतः याचिका केली आहे ना.
आता ह्याच्यावरती तिच्या वडिलांनी कसं वागावं ह्याच्यावरती मी काय बोलू नाही बोलू नये.
पण यामध्ये राजकारण असू शकतं का?
राजकारणाशिवाय वेगळं काय असू शकतं? काल औरंगजेबला आर एस एसनी लॉक लावल्यानंतर विषय तर पाहिजेत ना. महाराष्ट्राची दिशाभूल करायला काल औरंगजेबला आर एस एसनी लॉक लावून टाकलं, त्याला कबरीत परत बंद करून टाकला. त्याच्यामुळे आता काहीतरी विषय पाहिजेत.
परंतु मागच्या वेळेला ज्या किशोरी पेडणेकरांनी त्यांच्याबरोबर त्यांची साथ देण्याचा प्रयत्न केला होता, आज त्याच किशोरी पेडणेकरांनी आम्हाला नजरकैदेत ठेवला असा आरोप तिच्या वडिलांनी केलेला आहे.
आता कसं आहे, सगळ्याच गोष्टी हे आता टीव्ही समोर काय बोलायच्या. पाच वर्ष काय झालं? एखादा बाप पाच वर्ष शांत राहू शकतो? मी सुद्धा एका पोरीचा बाप आहे. माझ्या पोरीला बोट लागलं असतं ना, बोट, त्या माणसाचं मुंडकं काढून टाकलं असतं मी. एवढा बाप घाबरत नाही कोणाला. जेव्हा राजकारणात त्या राजकारणाच्या सगळ्याच पातळ्या खाली चालल्या आहेत, अजून याच्यावरती कोणी काय बोलायचं?
याचिकेवरच तुमचं प्रश्नचिन्ह आहे, ज्या पद्धतीने तिच्या वडिलांनी याचिका दाखल केली आहे.
माझं कशावरही माझं कशावरही प्रश्नचिन्ह नाही. मी स्पष्ट शब्दात सांगितलं की सुधीर मुनगंटीवारांनी आमची बाजू मांडली आहे आणि ते मांडतायत तीच बाजू योग्य आहे.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
Sir, Hindi में हिंदी में disha salian
ए visual दे, visual दे.
visual visual visual.